नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण त्रिकोणमिती सहा पॉईंट एक क्वेश्चन नंबर पाच बघतो. पक्षा दिले काय त्याने? Tan theta is equal to one. साध्य काय करायचे आहे? तर sine theta plus cos theta upon sec theta plus cosec थिटाची किंमत काढा. उकलमध्ये आपण पक्षाचं पहिलं वाक्य लिहिलं. आता इथे आपल्याला माहिती आहे की हे टॅन थिटा आहे, पण वन किंमत टॅन थिटाची कधी येते? तर टॅन फोर्टी फाय असेल तर, फोर्टी फाय डिग्री. म्हणजे बघा, आता इथे tan is equal to tan theta is equal to forty five, therefore theta is equal to forty five degree. <clears throat> हां, मग आता काय करणार आपण? आता आपण याच्या व्हॅल्यू भरूया. कोणाच्या व्हॅल्यू भरायची आपल्याला? बघा, ही आपण इथे लिहिणार sine theta upon cos theta, नाही, sorry, plus cos theta upon sec theta plus cosec theta is equal to, आपण थिटाच्या ठिकाणी फोर्टी फाय भरायचे, दुसरं काहीच करायचं नाही. आपण बघूया ते. हे बघा इथे, एक मिनिट. मग इथे काय येणार? तर बघा, sine forty five degree plus cos forty five degree sec forty five degree plus cosec forty five degree असं झालं. आता आपण याची व्हॅल्यू काढायची. ह्यांच्या व्हॅल्यू आपल्याला माहीत आहेत, आपल्याला टेबल माहीत येतो. त्या टेबलमध्ये आपण असं लिहिणार आहोत. बघा, आपल्याला काय येणार इथे? साईन फोर्टी फायची व्हॅल्यू येते one upon root two is equal to one upon root two plus one upon root two upon, इकडे येणार याची सेक फोर्टी फायची रूट टू येईल आणि कोसेकची येणार रूट टू. आपल्याला हे सॉल्व करायचं आहे. तर आपलं हे कसं सॉल्व होईल बघा. ह्या ह्यांची ॲडिशन एकच नंबर दोन वेळा आहे, म्हणजे ट्वाईस, म्हणजे किंवा बघा, डिनॉमिनेटर इक्वल आहे, वन प्लस वन टू झाला, one plus one two root two upon याला पुन्हा अपॉन होईल, हा पण ट्वाईस रूट टू होईल. आता ह्याचा अर्थ कसा होतो बघा, तर इथे येतं टू अपॉन रूट टू आणि पुन्हा हे इंटू टू रूट टू. आपल्याला याला व्हॅल्यू, याची व्हॅल्यू काढायची आहे. आता बघा इथे काय होणार, रूट टू इंटू, बरं आपण असं लिहूया, चला तुम्हाला पुन्हा तिथे समजावून देण्यापेक्षा लिहितो बघा, टू इंटू टू रूट टूचा स्क्वेअर. मग काय होणार, स्क्वेअर गेला, हा गेला, मग इथे आलं काय तर two into two upon two into two. मग हा टू वन जा टू आणि हा टू गेला, मग राहिलं काय तर हे आपलं one upon root two. Therefore आपण इथे लिहूया sine theta plus cos theta upon sec theta plus cosec theta is equal to one upon two. मग पुन्हा आपण याच्या खाली असं लिहू शकता, झालं हे संपलं. अशा प्रकारे आपण हा ट्रिग्नॉमेट्रीचा क्वेश्चन संपवलेला आहे.